या पुस्तकावर आपले विचार व्यक्त करण्यासाठी आपल्यात उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ता श्री राजेंद्र राऊत यांना मी विनंती करते. तत्पूर्वी त्यांच्या परिचयासाठी दीप्ती बगे.
नमस्कार मंडळी. डॉक्टर राजेंद्र राऊत अमरावतीला महाविद्यालयात प्राध्यापक आहेत. त्यांना कथेत, ललित लेख व कवितेत खूप आवड आहे. पण त्यांचा महानुभाव पंथाचं संशोधन जोरदार सुरू आहे. त्यातूनच कथा मौक्तिके, लीळा चरित्रातील निवडक कथा, लीळा चरित्रातील कथारूपे जननिष्ठ समीक्षा इत्यादी पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. त्यांना पुरस्कारही बरेच मिळाले आहेत. श्री चक्रधर स्वामी वाङ्मय पुरस्कार, अखिल भारतीय मराठी प्रकाशक संघाचा उत्कृष्ट ग्रंथनिर्मिती पुरस्कार सातारा, विदर्भ साहित्य संघाचा यखू देशपांडे शास्त्रीय लेखन पुरस्कार आणि विविध पुरस्काराचे ते मानकरी आहेत. डॉक्टर राजेंद्रांची अनेक ठिकाणी व्याख्याने झाली आहेत आणि होतही आहेत. यांचं लेखन अभ्यासपूर्ण असतं. असं हे शांत हसरं व्यक्तिमत्व आपल्याला वक्ते म्हणून लाभले याचा आनंद होतोय. मी डॉक्टर राजेंद्र राऊतांना विनंती करते की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
धन्यवाद ताई. खर तर या कौटुंबिक सोहळ्यासाठी आपण सगळे या ठिकाणी जमलो. या कौटुंबिक सोहळ्यामध्ये सर्वप्रथम जगदनियंता परब्रह्म परमेश्वर आणि सृष्टीचा नियंत्रता जो कोणी जी का आदिशक्ती असेल त्या आदिशक्तीला वंदन करतो. या पुस्तकाच्या निमित्ताने डॉक्टर वि ग कावळे आणि डॉक्टर सुनीताताई कावळे हे माझ्यासाठी फार महत्वाची दोन व्यक्ती आहेत. विशेषतः सुनीताताई कावळे या मला मुलगा मानायच्या, त्याच्यामुळे मायलेकाचं हे जे नातं होतं हे अद्भुत होतं आणि त्याच नात्याने पुढे दीप्तीताईशी माझा खूप जवळचा संबंध येत गेला. वीणाताई मी जेव्हा तिथे व्याख्यानमालेच्या निमित्ताने गेलो तेवढाच एक संपर्क होता, पण ज्यावेळी वीणाताईंचं पुस्तक माझ्या हातामध्ये आलं आणि दीप्तीताईंनी मला तशी पूर्वकल्पना दिली की राजेंद्र तुम्हाला ह्याच्यावर बोलायचं आहे, मला थोडंसं अवघडल्यासारखं वाटलं, कारण एवढी महान व्यक्तिमत्व या ठिकाणी आहेत आणि माझ्यासारख्या सामान्य माणसाने ह्याच्यावर बोलावं, पण ठीक आहे, संधी मिळतेय, कुटुंबातला एक सदस्य मी आहे, मग का बोलू नये.
विशेषतः आशाताई बगेंचंही माझ्यावर तेवढंच प्रेम आहे. त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी नेहमी असतात. त्यामुळे मला एक थोडंसं बळ होतं आणि त्या बळातूनच मी थोडंसं धाडसाने का होईना बोलायचा प्रयत्न करतो. आपण ते गोड मानून घ्यावं. या ठिकाणी वीणाताई देव यांनी हे जे पुस्तक लिहिलंय, आठवणींचा झिम्मा, या नावामध्येच एक मोठी गंमत आहे. झिम्मा फुगडी आपण तेव्हाच खेळतो जेव्हा आपण खूप आनंदी असतो, जेव्हा कुठेतरी आपल्याला व्यक्त व्हायचं असतं, जेव्हा कुठेतरी शब्द अपुरे पडतात आणि मग ते आपल्या शरीराच्या एकंदर हालचालीतून कुणासोबत तरी शेअर केलं जातं, सहभाग केला जातो आणि मग आपण ते खेळतो, त्या आनंदाला उधाण येतं. हेच आनंदाचं उधाण या आठवणींच्या झिम्मामध्ये आहे. पण त्या आठवणींच्या झिम्मामध्ये आनंदाच्या उधाणासोबतच कुठेतरी एक दुःखाचा ओला पदरही आहे. मनोगतामध्ये वीणाताई म्हणतात की मला विश्वास वाटतो की या आठवणी वाचताना तुमचंही मन तुमच्या मनातल्या आठवणींना उजाळा देईल, त्याचे पदर उलगडतील. आपल्या आई वडिलांना समर्पित, म्हणजे वडिलांना समर्पित केलेला हा आठवणींचा झिम्मा खरंच आहे प्रत्येक वाचकाच्या विचारांना एक अलगद धक्का देतो आणि त्याच्या त्याच्या आंतरविश्वामध्ये, अंतरंगामध्ये त्याला विचार करायला भाग पाडतो. ही खूप मोठी गोष्ट आहे. खूप पोकळ गोष्टी लिहिणं, खूप मोठा शब्दबंबाळ घेऊन लिहिणं फार सोपं आहे, पण एखाद्या वाचकाच्या किंवा श्रोत्याच्या हृदयाला स्पर्श करणं हे भल्या भल्या लेखकांना जमत नाही. वीणाताई बोलताना बोलल्या की मला बाबांसारखं, आईसारखं लिहिता येत नाही, पण मला असं वाटतं की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. माई ज्या ताकदनं लिहायच्या तीच ताकद ताई तुमच्या लेखनामध्ये पण आहे. असू देत हा पहिला लेख संग्रह, पण न सांगता जर कोणाकडे दिला तर कोणीही म्हणणार नाही की हा पहिला संग्रह आहे. इतकी प्रचंड ताकद तुमच्या लेखनामध्ये आहे. हे लेखन आपण सातत्याने ठेवलं पाहिजे. या पुस्तकाच्या अनुषंगाने मला दोन गोष्टी फार चांगल्या वाटल्या. त्यातली पहिला भाग आहे तो आयुष्य आपलं एखाद्या प्रवाहामध्ये असलेल्या ओंडक्यासारखं आहे. दोन ओंडके एकत्र येतात, आणि काही काळानंतर लाटांमुळे असेल किंवा कुठल्या आणखी बाह्य कारकांमुळे असेल, एकमेकांपासून दूर जातात. मला वाटतं या ठिकाणी वीणाताईंच्या जीवनाचा जोडीदार, त्यांच्या आयुष्याचा जोडीदार दूर गेल्याची खंत सुद्धा ते या ठिकाणी व्यक्त करतात. कारण ही दोन जीव वेगवेगळे होते, विवाहबंधनात एकत्र आले आणि दोघांचे श्वास एक झाले. म्हणूनच हा आठवणींचा झिम्मा सुरू होतो तो कावळेंच्या भूपाळीसोबत. आणि कुठल्याही गायनाच्या महफिलमध्ये भूपाळीनी सुरुवात केली जाते. ती गती पुढे जाता जाता शेवटाला भैरवीपर्यंत जाते. आणि इथे सुद्धा भूपाळीच्या साक्षीने सुरू झालेलं वीणाताईंचं जीवन असंच फुलत जातंय. आणि आता त्या कॅनडामध्ये आहेत. भैरवी त्याच वेळेला सादर केली जाते जेव्हा पूर्ण संगीताचा कार्यक्रम अत्युच्च पातळीवर जाऊन मग प्रेक्षकांना एक वेगळा कारवा देतो. तिथे मग भैरवी गायली जाते आणि कार्यक्रमाची सांगता होते. या पुस्तकाच्या निमित्ताने वीणाताईंनी काही स्वतःचे अनुभव जसे सांगितले तसं भारतीय तत्वज्ञानामध्ये सांगितलेले अनेक आध्यात्मिक संदर्भ सुद्धा इतक्या खुबीने तिथे पेरले आहेत की ते वाचकांना आपलेसे वाटायला लागतात, विचार करायला प्रवृत्त करतात. किंबहुना हे वाचत असताना प्रत्येक भागामध्ये एक गोष्ट वाचली, एक आठवण वाचली की वाचक स्वतःच्या विश्वामध्ये जातो आणि मग तिथे स्वतःला शोधायला लागतो. मला असं वाटतं की कुठल्याही लेखकाचं खरं यश त्यातच असतं की तो वाचकांना किंवा श्रोत्यांना आपल्या सोबत किती घेऊन जातो आणि जिथे ती कलाकृती संपते तिथून वाचकाला किंवा श्रोत्याला स्वतःला काम करायला भाग पाडतो. हा भाग पाडण्याचा प्रकार जो आहे ही ताकद वीणाताई तुमच्या लेखनामध्ये आहे आणि म्हणूनच वाचक निश्चितच याचं खूप मोठ्या प्रमाणावर स्वागत करतील. खरं तर ह्या आठवणी म्हणजे एखाद्या जलाशयाच्या काठाशी आपण बसावं, पाणी संथय पण कुठेतरी एक खडा पडावा आणि त्यातून वलय निर्माण व्हावी. ती वलय निर्माण होत असताना एक वलय निर्माण होतं, विस्तारत जातं, पुन्हा दुसरं होतं, विस्तारत जातं, पुन्हा तिसरं, ही वलयाची अशी मालिकाच सुरू होते आणि मग त्या आठवणी अधिक विस्तारत जातात, धुमील होत जातात, पुन्हा नव्या येतात, पुन्हा नव्या येतात. वाचकांची ही अवस्था अशीच होते. तुम्हाला इथे जी गुरुजन मंडळी मिळाली, तुम्हाला इथे जी मित्रमंडळी मिळाली, तुम्हाला इथे जे नातेवाईक मिळाले, असेच नातेवाईक, असेच गणगोत प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये आलेले असतात आणि तो त्याचा त्याचा अन्वय त्याच्या आयुष्याशी लावत असतो. हे या लेखनाचं खरं वैशिष्ट्य आहे.
खरं तर या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय काय सांगू, दिसायला अगदी छोटंसं आहे, पण याच्यामध्ये वाचकांना सोबत घेऊन जाण्याची कला त्यांनी अगदी सुरुवातीलाच केली आहे आणि म्हणून त्या वाचकांना आठवणींचा झिम्मा खेळण्याची साथ घालतात. म्हणजे मी खेळतेय पण तुम्ही सुद्धा माझ्यामध्ये या, आणि असं म्हणत असताना मग प्रत्येकाला ते आपल्यामध्ये सामावून घेतात. हे सामावून घेणं, हे विस्तारित होत जाणं, हे एकमेकांना आपल्याला जोडत जाणं ही वेगळी किमया आहे आणि ही फक्त एक सिद्धहस्त लेखकच करू शकतो, जी तुम्हाला साध्य झालेलं आहे. आशाताई बगेंनी आपल्या दोन ओळी इथे ज्या दिल्या आहेत शुभेच्छा म्हणून, त्याच्यामध्ये त्या म्हणतात की आठवणींचा झिम्मा हृदय आहे, आठवण आविष्काराला एक उपजत लय आहे आणि तीच लय या ठिकाणी मी जे आता म्हणतो उत्पत्ते विलयंते, हा जो लय सिद्धांत आहे हा सुद्धा इथे आपल्याला लागू पडतो. आणि या लय सिद्धांतामध्ये मग तो वाचक किंवा श्रोता त्या लाटांवर स्वार होतो आणि अलगद पुढे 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 जात जातो, त्याच्या स्मृती आणखी ताज्या होत जातात, ते आपलंसं वाटायला लागतं. हे आपलंसं वाटणं ही खरी लेखकाच्या लिखाणाची ताकद असते. आणि भाषिक अंगाने सुद्धा यामध्ये काय बोलावं, भाषिक सौंदर्य खूप आहे. आपल्या मीनाताई खोंड ज्या आंतरराष्ट्रीय लेखिका आहेत त्या म्हणतात की संपन्न भाषा, संवेदनशील भावुक लेखन अशा विविध रंगांनी लेखमाला परिपूर्ण आहे. खरं आहे ते. यातला शब्द आणि शब्द केवळ माझा नातेवाईक आहे म्हणून लिहावा असं कुठेही जाणवत नाही. मला हे सगळं वाचत असताना इथे प्रतिमा आणि प्रतीक सुद्धा खूप दिसतात. खरं तर आपण वाडा संस्कृती एका ठिकाणी घेतली आहे. वाडा हे समृद्धीचं प्रतीक आहे, वाडा वैभवाचं प्रतीक आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण पैठणी पण वापरलेली आहे. पैठणी भरजारी वस्त्र जे आहे हे सुद्धा असंच समृद्धीचं प्रतीक आहे. या दोन संस्कृतीमध्ये समृद्धी एका बाजूला आहे तर दुसऱ्या बाजूला आपल्या मनाला झालेल्या वेदना सुद्धा मला तिथे दिसतात. वाडा संस्कृती जाऊन आपण फ्लॅटमध्ये बंदिस्त झालो आणि खऱ्या अर्थाने आपलं जीवन सुद्धा फ्लॅट झालेलं आहे. कुठेतरी लेखिका असं म्हणतात की कवडसा जो आहे फ्लॅटच्या खिडकीतून बघताना काही फारसा आनंद देत नाही, कारण तो आकाशाचा तुकडाही दिसतो आणि वाहन पार्क करण्यासाठी असलेला तेवढा पार्किंगचा तुकडा दिसतो. पण अंगणाचं वैभव कुठे गेलं? हे अंगणाचं वैभव वीणाताईंनी अनुभवलेलं आहे. हे सगळं त्यांनी अनुभवलेलं असताना आज हरवलेलं आहे. हे हरवलेलं जीवन आठवणींच्या स्वरूपामध्ये जेव्हा ते एकत्र आणायला प्रयत्न करतात तेव्हा त्यांच्या आठवणी सहजगत्या अशा पुढे पुढे येत जातात. आणि मग आपल्या प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक श्रोत्याने त्याच्या बालपणी अनुभवलेले सगळे अनुभव त्याचे त्याचे स्वतःचे वाटायला लागतात. कुठेतरी आपल्या गणगोताकडे आपण गेलेलो असतो, ते आपल्या कामात पडलेले असतात. अशी माणसं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. पण ही माणसं जेव्हा आधार होऊन पुढे येतात तेव्हा खरंच ती मोठ्या अर्थाने, खऱ्या अर्थाने मोठी झालेली असतात. आणि मग त्यांच्या आधाराने आपण जेव्हा पुढे पुढे जात असतो तेव्हा वाटायला लागतं की आपण खरंच किती नशीबवान आहोत. या जीवनाची सुरुवात जशी यांची भूपाळीने झाली तसंच भुलाबाईची गाणी हा सुद्धा वीणाताईंचा खूप मोठा आवडता भाग मला दिसतो याच्यामध्ये. कोजागिरी आणि श्रावण महिना, खरं तर सगळ्या ऋतूंमध्ये श्रावण हा ऋतूंचा राजा म्हटला जातो. वीणाताई, खरंच आपलं जीवन सुद्धा असं राजासारखं, राणीसारखं, राजकन्यासारखंच होतं. काळाची त्याला दृष्ट लागली आणि जोडीदार निघून गेला. पण आता काळामध्ये आपण कळसूत्री बाहुले असतो, आपल्या हातामध्ये काही नसतं. तुमच्या पुस्तकामध्ये 17व्या नाही, मला वाटते 11व्या भागापासून हरवलेलं वैभव आपल्याला पाहायला मिळतं. मग त्याच्यामधले मंतरलेले अंगण दृष्टीस पडणं कठीण होऊन जातं. फ्लॅटच्या बाल्कनीतून दिसणारा आभाळाचा तुकडा किंवा पार्किंगसाठी आखून दिलेला फरशीचा तुकडा तो आनंद ती जवळीक देण्यासाठी असमर्थ ठरतो. इथे मला विचार पडतो की ही नाते आज उसवले आहेत का? ही नात्यांची वीण उसवली आहे का? आणि खरं वाटायला लागतं, जो पूर्वी एवढा मोठा गोतावळा तुम्ही अनुभवला होता, कोण माझी सख्खी आत्या, कोण सावत्र आत्या, कोण शेजारची आत्या, कुणाचाही भेद तिथे नव्हता. सगळे माझे होते, जे माईंनी पण जोडून ठेवले होते. माई म्हणजे तुमच्या आई, यांनी हे तुमच्या परिवाराने जे जोडलं ते आज कुठे हरवलं का? म्हणून आपण आमच्यातली माणुसकी संपत चालली आहे. आपण हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला वाचकांना विचारताना की माणसाची माणुसकी आज संपली आहे का? खरंच आहे ते, माणसाची माणुसकी आज संपत चाललेली आहे आणि त्या माणुसकीला जागृत करण्याचं काम आपली लेखणी करते. वाचकांचे भान जागृत करण्याची आणखी एक शैली मला खूप आवडली. आपण प्रत्येक ठिकाणी एक प्रश्न विचारता, तो प्रश्न वाचकाला जेव्हा विचारला जातो तेव्हा त्याला कळत नाही की मी इथे याचं काय उत्तर देऊ, मी खरंच त्याच्यामध्ये आहे आणि मी हे जगतो. विशेषतः 1975च्या पूर्वीची आपली जी पिढी होती, आपल्या पिढीने जे वैभव भोगलेलं होतं, आनंदलेलं होतं, अनुभवलेलं होतं, ते आजच्या पिढीपासून फार दूर गेलेलं आहे.
हे जवळ कसं येईल? पण मानवी मूल्यांचीच जिथे ऱ्हास होत चाललेले आहेत तिथे असा प्रश्न पडणं हे एका संवेदनशील लेखिकेचं खरं लक्षण आहे. आणि हे प्रश्न तुम्हाला पडतात. म्हणूनच सख्य असो किंवा चुलत, ते काहीही असो, पण स्नेह फार वाचकांना स्वजीवन प्रवासामध्ये तुम्ही या ठिकाणी न कळतपणे ओढून घेता आणि प्रश्न विचारून त्याच्या अनुभव विश्वाला जागृत करता. मला असं वाटतं की एका सिद्धहस्त लेखिकेचं हेच खरं लक्षण असतं की वाचकाला त्याच्या विश्वामध्ये आपण ओढून आणू शकलो पाहिजे आणि त्याला त्याच्याशी म्हणजे त्याचं समायोजन आपण तिथे करू शकलो पाहिजे. हे समायोजन तुम्ही त्याच्या भावनांचं या ठिकाणी करता. तुम्ही आठवणींचा झिम्मा खेळताना जे काही मला आणखी जाणवलेला भाग आहे त्याच्यामध्ये हळदी कुंकवाचा मुलायमतेच्या काट्यांची सल, हळदी कुंकवाच्या मुलायमतेला काट्यांची सल कधी जाणवलीच नसेल का? जाणवली असेल ना, कारण ही सल कुणाची थांबत नाही, ती जाणवतेच. ते प्रत्येक संवेदनशील मनाला जाणवते आणि जिथे जिथे ती जाणवते तिथे त्याच्यातला मी जागा व्हायचा प्रयत्न करतो, तो समाजाशी एकरूप व्हायचा प्रयत्न करतो, भूतकाळामध्ये कुठेतरी रमतो आणि त्याचं सगळं विश्व पुन्हा तिथे येतं. आपण म्हणता की कदाचित वाडा संस्कृती नष्ट होण्यात तो सलपणा दबला गेला का? तो सल, ती झळ सिमेंट कॉन्क्रीटच्या घराला भेदून आत शिरण्यात असमर्थ ठरली का? पैठणीच्या विसविशीत भागासारखीच अवस्था. खरंय ताई, हे एवढं वैभव आहे, हे तुम्ही अनुभवलं, आम्ही अनुभवलं, पण आजच्या पिढ्या जेव्हा याच्यापासून दूर जातात तेव्हा हेच प्रश्न आपल्याला पडतात की एवढं भरजारी आमचं साहित्य संस्कृती होती, आमची जीवन प्रणाली होती, पण या आधुनिकतेच्या नावाखाली हा विसविसीतपणा आमच्या नात्यामध्ये का निर्माण होतो? आम्हाला त्याचा विचार करायला भाग पडतो. बाकी पैठणी अजूनही चांगलीच आहे, पण तो विसविशीत भाग, आठवणींचा झालेला चांदणी चुरा मी सतत वेचायचा प्रयत्न करते. भूतकाळाची आणि वर्तमानाची सांगड घालताना मनाला क्लेश लागतात.
परेश, अहो बरं, परेशला पुन्हाच करावं लागेल मला. मला ते बंद करून हे बरं द्या बरं थोडंसं परेशला.
म्यूट करून द्या बाकीचे.
ते मनाला जे क्लेश होतात तुम्हाला, जे भूतकाळ आणि वर्तमानाची सांगड घालायचा प्रयत्न करतात, वर्तमानाशी आपण सांगड घालू शकत नाही, ह्या आपल्या मर्यादा आहेत आणि म्हणून हा क्लेश होतो. हा जो क्लेश होतो तो एका संवेदनशील मनाला हादरवून टाकतो, पण नाईलाज असतो आणि नाईलाज असल्यामुळेच त्या भावना आपण शब्दबद्ध केल्या. या ठिकाणी आपण पुढे म्हणता, की भूतकाळाची आणि वर्तमानाची सांगड घालताना मनाला क्लेश व्हायला लागत आहे, कारण त्या आठवणींच्या ओव्या वर्तमानात येताना उरला तो चांदणी चुरा. का म्हणून आमच्या हातात चुरा आला? आमच्या ओंजळीत आम्ही हे चांदणं का घेऊ शकत नाहीये? ही आमची मानवी मूल्य, ही नात्यांमधली ओल कुठे कोरडी होतीये, कुठे शुष्क होते, कुठे हरवलेली आहे, हे मात्र आपल्याला शोधायचं असतं. हे शोधता शोधता खूपदा मनाला यातना होत असतात, पण जीवन हे एका प्रवाहासारखं आहे आणि ते आम्हाला कुठेही थांबवता येत नाही. ते थांबवता येत नाही म्हणूनच ते जीवन आहे. आपण भाषिकदृष्ट्या सुद्धा तितक्या सहजतेने काव्यात्मकरित्या तिथे रचना करता, ते वाचकाला तिथे सुद्धा म्हणजे स्मितित झाल्यासारखं होतं. आपण म्हणता आठवणींच्या देशात जाणं फार सोपं असतं, तिकीट, पासपोर्ट किंवा व्हिसा कशाचीच गरज नसते. खरंय ते. अगदी सहज मन उडत उडत जातं. मी डिसेंबर महिन्यात 2017 मध्ये आपल्याकडे व्याख्यानाला आलो आणि माझ्यासमोर आज ते सगळं चित्र उभं राहिलं, तुमची लगबग, दीप्तीताईची लगबग आणि हे सगळं सगळं किती सहज मागे जाऊ शकलो. पुढे मनात येईल तेव्हा मनावर आरूढ होऊन त्या देशातल्या आठवणींचा खजिना लुटून नेता येतो. हे याच्यापेक्षा कोणती मोठी काव्यात्मता असावी. पुढे आपण म्हणता आठवणींची स्पंदनं ओंजळीत भरून घेताना तुम्ही त्या आठवणीत रमून जाल, पापण्यांना अश्रूंचा किनारा बनवा. वा ताई, पापण्यांना अश्रूचा किनारा बनवायचं खूप काव्यात्मक वाटतं. श्रावणातली सकाळ व दुपार कोवळ्या उन्हात न्हालेली असते. क्या बात आहे. श्रावण हळूच कानात कुजबुजतो, तुझं श्रावण स्वप्न हेच ना, आणि विचारांच्या आवर्तनात मी हरवते. ही जी शब्दसंपदा आपण म्हणजे जपली आहे, हे आई बाबांकडून आलेलं आहे. आणि आता आपल्या या याच्यामध्ये एक
बाय. डन, स्पेस नको.
सहल जी आपली व्यक्त होते ती मी बोलून दाखवतो. तुम्ही इथे म्हणता दुःखाचंही असंच असतं ना, काळा कुट्ट चमचमणारा तारका म्हणजे मनाच्या गर्भात सुखाची आस घेऊन डोलणारी रानफुलच वाटतात. दुःख कोणालाच नको असतं, ते रानफुलं आहे, पण त्या आठवणी मात्र तेवढ्याच गोड असतात, त्या मनाला गारवा देतात. आता आपल्या याच्यामध्ये येणारी माणसं, त्याच्यामध्ये मला दीप्तीताईचं नाव जरा जास्त आवर्जून घ्यावंसं वाटतं. किती अल्लड, किती अवखळ आहे, आणि हे सगळं तुम्ही शब्दांमध्ये मांडत असताना ते आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. असंच भाईचं पण आहे. भाई म्हणजे तुमचे बंधू, त्याला मी पाहिलं नाही पण नाव खूपदा ऐकायचं मी.
भाईचं वर्णन करत असताना तुम्ही त्याच्यासोबत जगलेले क्षण, त्याचा खटाळपणा, त्याने आपली शाई सांडल्यानंतर कुठेतरी दडून बसणं, कपाटामध्ये थांबणं, दिवसभर कुटुंबाची झालेली घालमेल ही मोठी गंमत आहे आणि हे सुद्धा डोळ्यासमोर तरळत उभं राहतं. एकंदरच आपल्या लेखनामधून आपण शब्दचित्र निर्माण केलं आणि म्हणून आपण शब्दचित्रांच्या जादूगार आहात असं मला म्हणावंसं वाटतं. खूप सुंदर आपलं हे पुस्तक आहे. यामध्ये आपला जीवनाचा जो जोडीदार आहे तो 11व्या भागापासून आपल्याला भेटतो, सुनील, म्हणजे मला भाऊजी म्हणावं लागेल त्यांना. आणि मग हे आपल्याला 13 वेळा तुमच्याकडून 11व्या भागापासून पुढे त्यांचे संदर्भ येतात आणि एकदा त्यांचा संदर्भ येतो. अशी 14 वेळा आपण आठवण सुनील म्हणजे भाऊजींची या ठिकाणी काढलेली आहे, कारण ते आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग होते. आज आपण कॅनडात आहात, आपल्या आयुष्याची भैरवी सुरू होतीये म्हणतात, पण ही भैरवी सुद्धा या वाचकांना, श्रोत्यांना, रसिकांना एका उंचीचा आनंद देऊन जातीये. झालेलं नुकसान आपल्याला काढता येणार नाही, पण काळ गतिशील असतो, आपण त्याच्यामधले प्रवाही असतो, आपण त्याचे पात्र असतो, आपण पुढे पुढे जात असतो. आपण या प्रवासामध्ये निश्चितच आनंदात आहात. आपली सून, आपला मुलगा, आपले नातू हे सगळं सौख्य आपल्या सोबत आहे, तरी सुद्धा तो जो आठवणीचा कोपरा आहे तो ओलावलेला असतो. प्रत्येक वाचकाला, श्रोत्याला हा जो अंतरंगा झिम्मा आहे हा मात्र डोळ्याच्या कडा ओलावणारा आहे. यातली प्रत्येक भाषा, प्रत्येक शब्द हा मनाला एक वेदना देतो. जीवन गाण्याची मैफिल संपवून भैरवी सुरू झाली. इथे आपली आयुष्याची परिपक्वता मला पाहायला मिळते, संपन्नता पाहायला मिळते आणि भूपाळीने सुरू झालेला हा प्रवास भैरवीपर्यंत रंगत जातो. तेव्हा आपण बालवयात केलेल्या काही कविता सुद्धा या ठिकाणी उद्धृत केल्या आहे. आपण उत्कट कवी आहात, बालपणापासून आपण कविता सुंदर केल्या. रसिकांना नवीन एखादा काव्यसंग्रह सुद्धा आपल्याला एक अशीच उंची देणारा असेल. आपण म्हणता कफल्लक जीवनाची मी कफल्लक प्रवासी. आपण कफल्लक नाहीत आहे, आपण खूप समृद्ध आहात. आपल्याला एवढा चांगला वारसा मिळाला, आपल्याला एवढं सगळं वैभव मिळालं, आपल्याला एवढी जिव्हाळ्याची माणसं मिळाली, ही सगळी आपलीच होती, तरी आपण कफल्लक असू शकत नाही. आपण खऱ्या अर्थाने समृद्ध आहात. आपण म्हणता कफल्लक जीवनाची मी कफल्लक प्रवासी, सौंदर्याचे पान करताना झाले मीच प्रवासी. हा प्रवास आपला असाच पुढे जातो आणि हा प्रवास पुढे जात असताना मला आपल्या याच्यामध्ये तुमच्या भाऊजींनी म्हणजे माझ्या भाऊजींनी सुनीलनी तुम्हाला साड्यांबद्दल एक छानसा टोमणा मारला होता की रिटायर्ड झाल्यानंतर तू साड्यांचं दुकान लाव. साड्यांचं दुकान लाव म्हटल्यानंतर मग तुमच्या मनाची झालेली घालमेल जी होती तिथे मग तुम्हाला प्रश्न पडतो की कोण मी, कोण? आणि मग तुम्हाला जे घरातून अध्यात्माचं बालकडू मिळालं त्याच्या भरोशावर तुम्ही म्हणता, आज तर या साड्यांना पण मी दूर करणार होते, मी उदास झाले होते, पण मग माझंच मला जाणवलं कशाचं दत्त महात्म्य वाचते मी, भांडे कुंडे, साड्या, घर यांच्याबद्दल एवढी ममता. ही संसारातून घेतलेली विरक्तीची जाणीव फार कमी लोकांना असते. वानप्रस्थाश्रम म्हटलं जातं, पण खऱ्या अर्थाने आपण त्यापर्यंत पोहोचला आहात. आपली तेवढी उंची आहे, आपल्या भावनांची, आपल्या विचारांची ही फार मोठी उंची आहे. आपण म्हणता मी खरंच त्रयस्थ बनत गेले, मी काही संत महंत नाही, पण आपण संतांपेक्षाही पुढे म्हणजे मागे कुठेही नाही, आपण त्याच पातळीवर जाऊन पोहोचला आहात. आपण आणखी एक गोष्ट तिथे म्हटलेली आहे की लहानपणापासून मनावरचे आई वडिलांचे संस्कार आध्यात्मिक वाचन या मानसिक तणावाला झेलण्याला सामर्थ्य देतात. हा जीवनाचा मूलमंत्र प्रत्येकाला मिळतो. कधीतरी वाटायचं या सगळ्याला अद्वैताच्या पूर्णत्वाची जोड मिळाली असती तर याला जीवन ऐसे नाव. वैयक्तिक जीवनात वस्त्र बरेचदा फाटत राहिलं, फाटलेल्या वस्त्राला मी रफू करत राहिले. हेच तर आयुष्य असतं. आमचा संसार आपण जो म्हणतो हा असाच असतो. आणि मग पुढे आपण एक पुन्हा खंत बोलून दाखवली, सुनीलच्या नसण्याने मी राखेतली तुळसच झाली. नाही, आपण तुळस जरी झालात तरी तुळस पवित्र आहे, श्रीकृष्णाच्या चरणी अर्पण केली जाते, ते पावित्र्य आपल्यामध्ये आहे. आणि म्हणून आपण या मनाच्या एकाकीपणाला कुठेतरी दूर सारून आपल्या नातवंडांमध्ये, आपल्या मुलांमध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या गणगोतामध्ये रमत आहात. ही फार मोठी बाब आहे. आपण द्वैत अद्वैत म्हणजे भारतीय दर्शनशास्त्राने जे तत्वज्ञान सांगितलं ते दर्शनशास्त्राचं तत्वज्ञान सुद्धा आपल्या या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं. आणि अतिशय भाग्यवान आहात की आपली सून, आपला मुलगा आजही दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या आनंदाने, तेवढ्याच भक्तिभावाने तिथे असून सुद्धा, परदेशात असून सुद्धा जपतोय. ही सगळ्यात मोठी सांस्कृतिक वारसा आपल्या कुटुंबाने आपण जपलाय. आणि दादा, सुयश दादा आणि सुनबाई, तुमचंही मी अभिनंदन करतो की आपण हे सगळं एवढं वैभव जपून पुढच्या पिढ्यांपर्यंत देण्याचा प्रयत्न करता. आपली मुलं सुद्धा म्हणजे वीणाताईंचे नातू नातवंड सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी असतात. ही अतिशय समाधानाची बाब आहे. मला असं वाटतं आधुनिकता आणि परंपरागतता यातल्या वैभवाची जी तफावत आहे, जी खंत आहे, ती आता मिटणे शक्य नाही, कारण काळ बराच लोटला.
तो पैठणीचा विसविशीतपणा जो आहे तो आपल्याला घालवता येणार नाही. पण उर्वरित त्या भरजरी वस्त्राकडे आपण लक्ष देऊया आणि हा विसविशीत भाग हा थोडासा आपण कोपऱ्यामध्ये दाबूया. मला असं वाटतं की एवढं आपल्या आयुष्यामध्ये आपण केलेलं आहे, आपण जगता आहात. आणि वीणाताई सारखी एवढी सिद्धहस्त लेखिका, मला अभिमान वाटतो की मी तिचा भाऊ आहे. आणि दीप्तीताईचं काय म्हणावं, ती तर अवखळ आहे, छान हसते. ती हसते तेव्हा असं वाटायला लागतं की एखाद्या पाण्यावर खडा टाकल्यानंतर जसे तरंग उठतात ना, तशी ती खळखळून हसते. एक मनाला गारवा मिळतो, आनंद मिळतो. हे असंच अवखळपण दीप्तीताई जपायचंय तू. मग ते गाणे असतील ते किंवा पतंगाच्या मागे धावणं असेल तुझं, तिथे आणखी काही पुष्कळ पुष्कळ तुझ्या बाबतीत या ठिकाणी सांगितलंय. सगळं आपला गोतावळा आहे, त्या सगळ्यांना मी उजाळा न देता आणि वेळेचं भान ठेवत मला असं वाटतं की मला जी वेळ दिली होती ती वेळ या ठिकाणी संपती आहे. तर आवर्त घेतो आणि पुढच्या लेखनाला शुभेच्छा देऊन, मला या ठिकाणी माझी योग्यता आहे की नाही माहित नाही, पण आपण संधी दिली, बोलण्याचा योग आला, हे मी माझं भाग्य समजतो आणि आपल्या या सगळ्या पुढच्या लिखाणाला शुभेच्छा देऊन थांबतो. जर माझ्याकडून काही वेडेवाकडे शब्द निघाले असतील तर आपण उदार अंतःकरणाने क्षमा करा. आशाताई, आपला अधिकार मोठा आहे, पण तरी सुद्धा मी आपल्या समोर बोलायचं धाडस केलं. जर काही उणीव राहिली असेल तर क्षमा करा. थांबतो. धन्यवाद.